58 सैदापूर जिल्हा परिषद गट यामधील मी उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे. मी तीन अपत्य असणारे सत्य डॉक्युमेंट निवडणूक निर्णय अधिकारी कराड तालुका यांच्यापुढं सादर केली असताना देखील त्यांनी त्याच्या विरोधात ते अपील फेटाळून मला मला हा निर्णय देण्याचा अधिकार नाही, हा आयुक्तांना अधिकार आहे, अशा पद्धतीनं स्टेटमेंट दिल्यामुळं मला त्या विरोधात मला माझा अपील फेटाळल्यामुळं त्या विरोधात मला माननीय हायकोर्ट सर्किट बेंच कोल्हापूर इथं अपील दाखल करावं लागलं आणि त्याची सुनावणी 27 तारखेला सकाळी मला न्याय देण्यासाठी तिथं न्याय मागण्यासाठी तिथं सकाळी मुंबई येथे ठेवलेली आहे, सुनावणी ठेवलेली आहे. त्या संदर्भात मी त्या निर्णयाच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं.
कुणाच्या दबावाने तुमचं अपील फेटाळण्यात आलं व
बघा, त्याला ॲक्च्युली त्या प्रशासनावर सत्तारूढ लोकांचा दबाव असण्याची दाट शक्यता आहे आणि ते पण मंत्री महोदयांचा, सत्तेमध्ये असलेल्या मंत्री महोदयांचा दबाव असण्याची दाट शक्यता आहे. कारण मला ती सुनावणी जर 11 वाजता होत असेल आणि मला जर तो न्याय संध्याकाळी 10 वाजता जर मिळत असेल तर एवढी लेंथली प्रोसेस होते, याला अर्थ कोणतरी त्याच्या हस्तक्षेप करतोय हा सिद्ध होतोय यावर.
कोण पण कोण म्हणजे तुम्ही मंत्री महोदय म्हणताय आणि कोणतरी असं म्हणताय, नाव नाही.
नाही, डायरेक्ट जयकुमार गोरे ग्रामीण विकास मंत्री असतील आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील, असा माझा दाट दाट आणि डायरेक्ट संशय आहे.
विचारा ना, त्यांचं ऑब्जेक्शन कशावर आहे?
माझं ऑब्जेक्शन आहे, मी माझे तीन अपत्य ना, शासनाचा निर्णय काय सांगतो की 2001.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही जे समोरचं घेतलंय व्यक्तीवर, त्याच्यावरती काय तुमचा आक्षेप आणि काय तक्रार दाखल केली?
तुम्ही काय म्हणताय, माझी तीन अपत्य असं
नाही, नाही, माझा
पहिल्यापासून परत
हा, सुरू.
मी 58 सैदापूर जिल्हा परिषद गटामधून माझी नरहरी श्रीरंग जानराव उपसरपंच बनवली या उमेदवारी दाखल केलेली आहे आणि केली असतानंतर त्या कृती ज्यावेळेस कृतीची तारीख होती 21 तारीख, त्या छाननीच्या तारखेच्या वेळेस त्याच वेळेस अन्य उमेदवारांनीसुद्धा उमेदवारी दाखल केली आहे. त्यामध्ये पर्टिक्युलर भाजपचे सागर भीमराव शिवदास यांनीसुद्धा उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्या उमेदवारावर माझा पर्टिक्युलर की त्यांचे तीन अपत्य आहेत असा आरोप होता आणि तो त्या आरोपाची सत्यप्रती तिन्हीही मूळ प्रती मी ज्या जन्म प्रमाणपत्राच्या मूळ प्रती ज्या मी काढून आणलेल्या होत्या की शासकीय आहेत त्या त्या मी पब्लिक डॉक्युमेंट ते सादर केले असताना त्याच्यावर त्यांनी एकही निर्णय दिलेला नाही आणि तो चुकीचा निर्णय दिला असल्या कारणामुळं मला त्यांनी सांगितलं की तुम्ही हा निर्णय द्यायचा मला अधिकार नाही, तो आयुक्तांना आहे. आणि त्या निर्णयाच्या विरोधात मला हायकोर्टामध्ये जाणं भाग पडलेलं आहे. आणि त्या त्या अनुषंगानं मी आजच की माननीय मुंबई हायकोर्टचे सर्किट बेंच जे कोल्हापूरला आहे तिथं अपील दाखल केलेलं आहे आणि त्याची सुनावणी 27 तारखेला सकाळी 10 वाजता मुंबई हायकोर्टामध्ये होईल आणि तो न्याय मला आणि मला मान्य असेल, कारण तो माझ्या दृष्टीनं तो माझ्या ज्यासाठी माझी लढाई आहे त्या लढाईत मी यशस्वी होईल हा मला 100% खात्री आहे, कारण ती सत्यप्रती माझ्यापाशी आहे.
कोणाच्या दबावाखाली हे चाललंय असं तुम्हाला वाटतंय? आणि ही निवडणूक आयोग असेल किंवा जे उमेदवार आहेत त्यांना कोणाचं पाठबळ आहे असं वाटतं?
जो उमेदवार आहे तो त्याची जी गेल्या 5-7 वर्षाची जर वर्तणूक पाहिली तर तो अशा विरोधात असतो की सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा वेगळ्या ट्रीटमेंट देत असतो की म्हणजे त्यांना मान सन्मान देत नाही. आणि हा उमेदवाराला, या उमेदवाराला म्हणजे जे सागर भीमराव शिवदास आहेत त्यांना आत्ता जो निकाल फिरवण्यास पाठीमागं त्यांच्याच पक्षाचे जे ग्रामीण विकास मंत्री आहेत जयकुमार गोरे आणि त्यांच्याच पक्षाचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा डायरेक्ट हस्तक्षेप असण्याची दाट शक्यता असं मला वाटते. कारण मला जर 11 वाजता जर सुनावणी छाननी असेल आणि मला जर 2 वेळा आत बोलवून मला माझ्या मी दाखल केलेल्या प्रतीची जर दखल घेतली नसेल आणि ती जर सत्य प्रत असताना जर मला योग्य न्याय न देता 10 वाजता जर मला जर माझ्या विरोधात निकाल जात असेल तर ही गंभीर बाब आहे. कारण ह्या दृष्टीनं मला माझ्या मन असं सांगतंय की सत्तारूढ पार्टीचे कुणीतरी म्हणजे वरिष्ठ जे आहेत, आता मी नावं घेतलेली, त्यांचा डायरेक्ट संबंध आहे.
तीन अपत्यामध्ये वकिलांनी काय आर्ग्युमेंट केलंय शिवदास यांच्या बाजूने?
तीन अपत्याच्या बाबतीत त्यांच्या वकिलाने काही डॉक्युमेंट सादर केले नाही. आमच्या वकिलाने नाही काही आर्ग्युमेंट करत नाही सकाळच्या सत्रामध्ये, की तो सकाळच्या सत्रामध्ये म्हणतो की आमचा हा जर डिस्क्वालिफाय झाला तर दुसरा एक उमेदवार आहे त्याची तुम्ही पूर्तता करून घ्यावी, असं पहिल्या सत्रात म्हणते. पण आणि हा त्यावेळेस मान्य केलेलं आहे. आणि 5 वाजताच्या सत्रामध्ये आम्हाला म्हणले की आम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय करतो, मी जी सत्यप्रती दिले जन्माचे त्या सत्यप्रतीची पडताळणी करतो, शिवना बोलवून घेतो, जन्म दाखलेचे रजिस्टर बोलवून घेतो. मग रजिस्टरचा कुठं कुठं काही उल्लेख झालेला नाही, कुणी आलेलं गेलेलं दिसलं नाही, मी हल्लोसुद्धा नाही त्या गेटवरून, कुठंही कुठल्याही शिवला बोलवलं नाही, कुठले मुख्याधिकारी आले नाहीत, कुणी रजिस्टर आणलं नाही, कुणी चेक केलं नाही. आणि त्यानंतर 5 वाजता जी सुनावणी झाली त्यावेळेस एक 3 वकील त्यांच्या सागर भीमराव शिवदासच्या बाजूला आले आणि त्यांनी असं डॉक्युमेंट सादर केलं की एक त्यातलं मयत आहे आणि ती मयत आहे तर मग मी दिलेले डॉक्युमेंट त्या मयत ह्याला ग्राह्य म्हणजे हे करत नाहीत. त्या कायदा काय सांगतो की 2000 सप्टेंबर 2001 नंतर 3 अपत्य जन्माला आले असेल, मग ते मृत्यू होऊ द्या नाही तर दत्तक घेऊ द्या, हा तिथं भाग गौण आहे. तिकडं जन्म झाला याचा अर्थ तो डिस्क्वालिफाय झाला. मग मी ती जन्माचीच पुरावे दाखल केली असताना तो मला न्याय मिळालेला नाही. या संदर्भात आपल्याकडून मला न्याय हवा.
तिन्ही त्यांचे अपत्य जिवंत आहेत का?
आज अखेर जिवंत आहेत आणि त्याच्या पुढली मला माझी मागणी आहे की त्यांची DNA taste करावी. मी सांगतो ते
3 अपत्य जिवंत असताना एक अपत्य मृत दाखवले.
हो, दाखवलेलं आहे
आणि हे प्रशासनानं ग्राह्य धरलं, ह्याच्यावर तुम्हाला न्याय पाहिजे.
ग्राह्य धरलेलं आहे. न्याय पाहिजे.
प्रशासन दबावाखाली आहे असं वाटतंय का? ह्यो निकाल त्यांनी दबावाखाली दिलाय असं वाटतंय का तुम्हाला?
100% देव दबावाखाली दिलेला आहे. कारण मला 10 वाजता न्याय देत असेल तर मी जायचं कुठं पुन्हा? 10 नंतर माझी दारं बंद आहेत. त्यांनी जर मला 11 वाजता सांगितलं असतं तर मी लगेच गेलो असतो सर्किट बेंचला कोल्हापूरला. मला 10 वाजता गेल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी न्याय मागावा लागला. मला ही वेळ आली की आज मला संध्याकाळ झालेली आहे. मी दुसऱ्या दिवशी सकाळीच मी पोचलो, त्याच वेळेस पोचलो असतो आणि दुसऱ्या दिवशी तुमची आपल्या सगळ्या प्रचार मीडियाला मी सांगितलं असतं की अशाचा माझ्या अन्याय झाला आहे.
ओके.
सैदापूर जिल्हा परिषद गट यामधील मी स्वतः उमेदवार आहे नरहर श्रीरंग जानराव. तसेच माझ्या गटामध्येच दुसरा भाजपचा उमेदवार आहे सागर भीमराव शिवदास. या उमेदवाराच्या विरोधात मी ज्यावेळेस छाननी प्रक्रिया सुरू होती त्यावेळेस 3 अपत्य असल्याचे सत्य पुरावे मी त्यांना दाखल केलेले आहेत आणि त्या दाखल केलेल्या पुराव्या मला न्याय पाहिजे होता तो मिळालेला नाही. आणि असा या ह्याच्या विरोधात ज्यावेळेस आम्ही आता माहिती घेतली ह्याच्या वेळेस छाननीच्या वेळेस, त्यावेळेस त्यांच्या वकिलांनी हे 3पैकी 2 अपत्य हयात आहेत व एक मुलगी ते मृत्यू झालेला आहे, निधन झालेलं आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. पण माझ्याकडे तिन्ही मुली जन्म झालेले आहेत आणि त्या जन्माचे पुरावे सत्यप्रती माझ्याकडे आहेत. त्या मी रिटर्निंग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मी जमा केलेले आहेत. त्याच्यावर मला न्याय पाहिजे तर तो मिळालेला नाही.
त्यांचा अर्ज वैध ठरवण्यासाठी कोणाचा दबाव होता अधिकारी?
त्यांचा अर्ज वैध करण्यासाठी सत्तारूढ पक्षातील श्रीयुत ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा दबाव होता असं माझ्या 100% खात्री आहे.
बस.